आठ दिवसात पीक विमा संदर्भातील सर्व तक्रारींचा निपटारा करा, आमदार समाधान अवताडे यांचा विमा अधिकाऱ्यांना इशारा. प्रतिनिधी पंढरपूर. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांनी भरलेल्या खरीप पिका विमामध्ये विमा कंपन्यांकडून मोठ्या प्रमाणात अनियमितता केली असून अर्धा हेक्टर क्षेत्र असलेल्या शेतकऱ्यालाही पाच हजार एकशे सत्त्याण्णव व तीन हेक्टर क्षेत्र असलेल्या शेतकऱ्यालाही पाच हजार एकशे सत्त्याण्णव रुपयांचा विमा मंजूर केला असल्याचे शेतकऱ्यांनी आमदार समाधान अवताडे यांना आयोजित केलेल्या बैठकीत उघडकीस आणले. त्यामुळे विमा कंपन्याच्या अधिकाऱ्यांना आमदार समाधान अवताडे यांनी जाब विचारत आठ दिवसात शेतकऱ्यांच्या सर्व तक्रारी मार्गी लावा, अन्यथा मी तुमच्या वरिष्ठांसोबत शासन स्तरावर बैठक लावून विमा कंपन्यांवर कारवाई करण्यास भाग पाडेन, असा इशारा समाधान अवताडे यांनी विमा कंपन्याच्या अधिकाऱ्यांना दिला. यावेळी माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले, उपविभागीय कृषी अधिकारी बाळासाहेब लांडगे, तालुका कृषी अधिकारी मंगळवेढा मनीषा मिसाळ, पंढरपूर तालुका कृषी अधिकारी सूर्यकांत मोरे, इन्शुरन्स कंपनीचे प्रतिनिधी उमेश पळसे, माजी सभापती प्रदीप खांडेकर, अजित जगताप, सोमनाथ माळी, औदुंबर वाडधेकर यांच्यासह अधिकारी व पदाधिकारी उपस्थित होते. आमदार समाधान अवताडे यांनी शनिवारी सकाळी दहा वाजता मंगळवेढा तालुका कृषी कार्यालयाच्या सभागृहामध्ये कृषी अधिकारी, विमा कंपनीचे अधिकारी व शेतकऱ्यांसमवेत आढावा बैठक घेतली. या बैठकीमध्ये आमदार संघातील सर्रास शेतकऱ्यांनी विमा कंपनी विरोधात तक्रार केल्या. खरीप हंगाम दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस हंगामाकरिता भरलेल्या विमा पॉलिसीमध्ये कंपनीच्या नियमानुसार बहात्तर तासाच्या आत नुकसानाची माहिती देणे बंधनकारक होते. त्यानुसार बहात्तर तासाच्या आत माहिती देऊनही अनेक शेतकऱ्यांचे पंचनामेही झाले नाहीत व त्यांना मदतही मिळाली नाही. ज्यांना विमा मंजूर झाला व ज्यांना नामंजूर झाला त्या कोणत्याही शेतकऱ्यांच्या याद्या कंपनीकडून उपलब्ध करून दिल्या जात नाहीत किंवा कंपनीच्या स्थळावर प्रकाशित केल्या जात नाहीत. कंपनीच्या प्रतिनिधींनी काही शेतकऱ्यांना हाताशी धरून ठराविक लोकांचे पंचनामे केले आहेत. अशा लेखी तक्रारी शेतकऱ्यांनी आमदार समाधान अवताडे यांच्याकडे या बैठकीत दिल्या. यावेळी समाधान अवताडे यांनी विमा कंपनीच्या